नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस गायकवाड. कसे आहात तुम्ही? मजेत का? फक्त चालत राहा, लक्षात ठेवा आपल्याला खूप काही करायचंय. तुमच्या आशीर्वादाने मला खूप पुढे जायचंय, त्याच्यामुळे नेहमी मला सपोर्ट करत राहा. आज तुमचं तोंड गोड करण्यासाठी मी आज खास तुम्हाला ब्रिटानियाचं केक गोबलेस घेऊन आलेलो आहे. खाणार का तुम्ही? चला तोडून टाकू. अरे विषय काय झाला माहिती का, मी खाणार सुरुवात करणार होतो, बट तेवढं तुमची आठवण आली की आपल्या युजरला दाखवलं पाहिजे, त्यांचं तोंड गोड करू. कारण की आता जो काही श्रेयस गायकवाड असणार आहे आणि जो काही इथून पुढे जो घडणार आहे तो सगळं तुमच्यामुळेच होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आधी सगळ्यात प्रथम तुम्ही तोंड गोड करा, नंतर मी गोड करतो. हे आहे ब्रिटानियाचं एक नंबरचं चॉकलेट. तुमचं झाल्यानंतर मी खातो. इतकं भारी आहे ना, विचार सुद्धा करू शकत नाही. चला तुम्हाला देतो, खा. तो कॅमेरामॅन आहे, कॅमेरामॅन उदयराज आहे, त्याला चॉकलेट दिलं. आता मी खाऊ राहिलो. तोंड गोड करत राहा नेहमी. सगळं जे काय असणार आपलं फेस व्हॅल्यू, आपलं नावाचं ब्रँड, हे सगळं तुमच्या बोलण्यावर अवलंबून असणार आहे. जगात तुम्ही किती मोठे झाले पण तुमचं बिहेवियर चांगलं नसेल किंवा तुमचं तोंड चांगलं नसेल तर कोणीच तुम्हाला विचारणार नाही. चांगले लोक कमवा, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा आणि आयुष्यात खूप पुढे जा. खूप काही करायचं आहे आपल्याला, एवढं लक्षात ठेवा. एलॉन मस्क एकटा नाही आहे, त्याला टसर सुद्धा आपण देऊ शकतो, तेवढी आपली हिंमत आहे. फक्त आपण करायला पाहिजे, फक्त चालत राहा. Thank you.
जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर.